नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत पुरण पोळी. डाळ घेतलेली आहे, आता स्वच्छ धुवून घेऊ अगोदर डाळ. डाळ स्वच्छ धुतलेली आहे. आता कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये पाणी टाकून घेऊया. कुकरमध्ये टाकून घेऊ. कुकरला आता झाकण लावून घेऊया. चार शिट्ट्या झाल्यावर पंधरा ते वीस मिनिटं ठेवूया. चार ते पाच शिट्ट्या लागत आहेत तुरी हरभऱ्याच्या डाळीला शिजण्यासाठी, तर आपण तोपर्यंत थांबूया. कुकरची शिट्टी एक झालेली आहे, दुसरी शिट्टी पण झालेली आहे कुकरची. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. कुकरच्या चार शिट्ट्या चार शिट्ट्या झाल्यानंतर डाळ शिजलेली आहे. आता काढून घेऊया कुकरचं झाकण. हे बघा, डाळ अशी शिजली आहे. आता डाळ काढून घेऊया. ही चाळणी बघा पुरण बनवायची, आता त्याच्यामध्ये डाळ अशी काढून घेऊया. हे बघा, डाळ एकदम अशी मऊ शिजलेली आहे. आता डाळ बघा एकदम अशी. डाळ थंड होईपर्यंत कुकरमध्ये आपण भात घालूया. तांदूळ घेतलेले आहेत, आता तांदूळ धुवून घेऊत. तांदूळ धुवून घेतले आहेत, आता कुकरमध्ये पाणी टाकून घेऊत. पाणी गरम झाल्यावर थोडं एक चमचा मीठ टाकून घेऊया पाण्यात. तांदूळ टाकून घेऊया कुकरमध्ये. कुकरचं झाकण लावून घेऊया. भात शिजायला दहा ते पंधरा मिनिटं लागते. चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर भात शिजून होईल आपला. हे डाळीतलं पाणी आमटीसाठी काढलेलं आहे. डाळ आता थंड झालेली आहे. आता डाळीत आपण पुरण वाटून घेऊया. डाळीचं बघा असं पुरण वाटलेलं आहे, एकदम मऊ होत आहे पुरण. पुरण बघा एकदम मऊ होत आहे, डाळ अशी एकदम शिजलेली आहे. पुरण बघा झालं आहे असं वाटून. थोडंसं आमटीला पण बाजूला ठेवूया पुरण असं, या पाण्यामध्ये मिक्स करूया, म्हणजे आमटी घट होईल. कुकरच्या बघा शिट्टी झालेली आहे. आता भात पण आपला शिजत आलेला आहे. भाताला बघा दोन शिट्ट्या, तिसरी पण शिट्टी झालेली आहे. इलायची घेतली आहे पुरणामध्ये टाकायला. इलायची टाकून घेऊया. पुरण परतून घ्यायचं आहे साखर टाकून त्यामध्ये. हे बघा साखर टाकली आहे आता पुरणामध्ये. गॅस पण चालू केला आहे आता. आता पुरण परतून घेऊया.
पुरण बघा असं साखर वगैरे मिक्स करून एकदम चांगल्या प्रकारे परतून घेऊया, हलवून घेऊया असं पुरण. आता साखर मिक्स झालेली आहे, एक मिनिटभर ठेवूया असं. पुरण बघा परतून असं झालेलं आहे, भात पण शिजलेला आहे. पुरण आता ताटामध्ये काढून घेऊया. पुरण ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता थंड होण्यासाठी ठेवून देऊया थोडा वेळ. पोळ्यांसाठी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. आता पीठ मळून घेऊया, पाणी टाकून घेऊ पिठात. पीठ मळून झालंय. पीठ आता अर्धा तास तरी असं ठेवून देऊया, म्हणजे पीठ मुरत ठेवलेलं होतं. हे हे पुरण पुरण घेतलं आहे. आता पिठामध्ये असं पुरण घालून घेऊया. तयार केलेले आहे. आता लाटून घेऊया, पोळी लाटून घेऊया. पोळी लाटून झाली आहे. आता तवा गरम झाला की तव्यावर टाकूया. तवा गरम झालाय, आता तव्यावर पोळी टाकून घेऊ. तोपर्यंत दुसरी पोळी लाटून घेऊया. आता बघा वरची पोळी एक साईडला भाजली, आता पलटून घेऊया. दुसरी पण पोळी खाली पोळपाटावर तयार केलेली आहे. पोळी बघा फुगलेली आहे. आता पलटून घेऊया. तेल लावून घेऊया पोळीला. आता पलटून घेऊया. या साईडनं पण तेल लावून घेऊ. पोळीला बघा तेल एकदम असं दाट लावल्याने पोळी मऊ एकदम होते. पोळी बघा अशी भाजत आलेली आहे. आता पोळी आता काढून घेऊया, दुरडीमध्ये टाकून घेऊया पोळी. बघा पोळी अशी दुरडीत टाकलेली आहे, दुरडीमध्ये टाकलेली आहे. आता दुसरी पोळी पोळी भाजायला ठेवली आहे. तेल लावून घेऊया पोळीला. दुसऱ्या साईडला पण पोळी पलटून तेल लावून घेणार आहोत. ही बघा पोळी कशी फुगली आहे मस्त. पोळी भाजली आहे, आता दुरडीत टाकून घेऊ. ही पोळी तव्यावर टाकून घेऊ पोळपाटावरती. ही पोळी इकडे तयार करूया पोळपाटावर दुसरी.
पोळी बघा अशी भाजली, आता पलटून घेऊ. एक साईडनं भाजलेली आहे, ही पण तयार झाली आहे. एक साईडनं भाजली, आता तेल लावून घेऊ. दुसऱ्या साईडनं पण तेल लावून घेऊ पोळीला. आता आपल्या सगळ्या पोळ्या तयार झालेल्या आहेत, दुरडीमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता आमटी बनवणार आहोत. पर्यंत आमटी करण्यासाठी आपण कांदा भाजून घेऊया गॅसवर. जाळी ठेवलेली आहे गॅसवर. सुकं खोबरं पण आमटीसाठी भाजून घेऊ. कांदे बघा असे भाजलेले आहेत, आता कांदे काढून घेऊया. आता खोबऱ्याचा किस करून घेऊया आमटीत टाकण्यासाठी. हे बघा खोबऱ्याचा किस असा झालेला केलेला आहे. लसूण पण घेतलेला आहे आमटीत टाकायला. आमटी बनवण्यासाठी कढईवर ठेवलेली आहे. आता कढई गरम झाली, तेल टाकून घेऊया. तेल टाकलेलं आहे. हे साहित्य असं घेतलेलं आहे आमटीसाठी. कोथिंबीर, नारळाचा किस आहे, लसूण, खडा मसाला तेलात भाजून घेतलेला आहे आणि मगाशी आपण बनवलेलं हे वाटण आहे, ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये बनवलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पण पाणी घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा चटणी वाटण वगैरे मिक्स केलं आहे. आता रस लाल झाला आहे, तेल गरम झालं आहे. तर तेलामध्ये आपण आता तेलामध्ये पहिल्यांदा लसूण टाकून घेऊ. तर खोबऱ्याचा खीस टाकून घेऊया, खडा मसाला, थोडीशी कोथिंबीर. आता हे पूर्ण करपलेलं आहे, हलवून घेऊया थोडं. आता पाणी आमटी मिक्स केलेलं पाणी टाकून घेऊया. मसाला पण टाकून घेऊ आमटीत. कोथिंबीर टाकून घेऊ आमटीवर. कोथिंबीर टाकून घेतली आहे आमटीवर. आमटीला उकळी फुटू देत नाहीत, उकळी जर फुटली तर आमटी गोड लागत नाही. ही पोळी बघा अशी एकदम मऊ झालेली आहे. आमटी बघा अशी फुगलेली आहे. तर आमटी तयार झाली आहे आपली. पुरण पोळी तयार झालेली आहे, ताटामध्ये अशी वाढून घेतलेली आहे खाण्यासाठी. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.